नमस्कार. तर आज मी तुम्हाला जो इडली सँडविचचा नाश्ता बनवून दाखवणार आहे, एकदा असा नाश्ता बनवून तर पहा, मग तुम्ही नेहमीची इडली व सँडविच सोडून हेच मिक्स इडली सँडविचचं कॉम्बिनेशन सतत बनवाल. तर व्हिडिओच्या सुरुवातीला एक चमचा तेल टाकून तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी व अर्धा लहान चमचा जिरं आणि दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक बारीक चिरलेला लहान कांदा व सहा सात कढीपत्त्याची पानं टाकून मीडियम फ्लेमवर याला छान परतून घेऊ. हे पहा, कांद्याला छान रंग आलाय. आता यात बारीक चिरलेला एक लहान टमाटर व लगेच यावर चवीपुरतं मीठ टाकून टमाटर छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. हे असं टमाटर छान सॉफ्ट झाल्यावर यात एक लहान वाटी फ्रोजन मटार आणि सोबतच थोडी हळद टाकू. हा जर तुम्ही इथं फ्रेश मटार घेतलात तर त्याला थोडंसं उकडून मगच वापरा. असं मटारसुद्धा तेलात सर्वांसह थोड्या वेळ छान फ्राय करून घ्यायचे. हे पहा, असे चांगले फ्राय झाले की गॅसची फ्लेम स्लो करून यात मध्यम आकाराच्या दोन उकडलेल्या बटाट्यांना मॅश करून टाकायचं आहे व शेवटी थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. आता बटाटे मसाल्यांमध्ये एखाद दोन मिनिट चांगले परतून घेऊया. हे पहा, असं दोन मिनिट छान परतून घेतल्यानंतर आपली आलू मसाला भाजी एकदम तयार झाली आहे. आता गॅस बंद करू आणि भाजी थंड होण्याची वाट पाहूया. हे पहा, भाजी असं हात लावण्याइतपत थंड झाल्यावर हाताला थोडंसं तेल लावून यातून लहान किंवा मध्यम आवडीनुसार गोळा घेऊन गोळ्याला व्यवस्थित सेट करायचं आणि थोडंसं पातळ व चपटी टिक्की बनवायची, जसं की वडापावसाठी बनवतो त्याप्रमाणे. अशा पद्धतीने सर्व भाजीची टिक्की एकदाच बनवून घ्यायची. आता हा सँडविच इडलीचा नाश्ता बनवण्यासाठी तुमच्याकडे असेल तसा गॅस टोस्टरचा वापर करा. असं टोस्टर घेऊन त्याला व्यवस्थित बटर ग्रीस करायचं. तुम्ही वाटल्यास तेल किंवा तूप आवडीनुसार जेही लावाल ते याच्या दोन्ही भागांवर व्यवस्थित लावून घ्या. या ठिकाणी मी हे उरलेलं इडलीचं बॅटर घेतलं आहे. हे आपण जे रेग्युलर इडलीचं बॅटर बनवतो तेच आहे. तुम्ही वाटल्यास रव्याचं इन्स्टंट इडली बॅटर बनवून सुद्धा इथं वापरू शकता. तर यातून साधारण एक मोठी पळी बॅटर घेऊन सँडविच मेकरमध्ये टाकूया. पूर्ण भरायचं नाही तर व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे टाकायचं. आता यात बनवून ठेवलेला बटाट्याच्या भाजीचा चपटा वडा बॅटरवर मधोमध ठेवूया. यानंतर परत पळीभर बॅटर घेऊन ते भाजीच्या टिक्कीवर छान कव्हर होईल असं टाकायचं आणि बॅटर यात इक्वली पसरवून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित पसरवल्यानंतर गॅस टोस्टर बंद करून याला सावधानीने उचलून गॅसवर भाजून घेऊया. तर याला लो फ्लेमवर सुरुवातीला आतील बॅटर थोडं सेट होईपर्यंत न हलवता दीड मिनिट भाजून घ्यायचं आणि बॅटर आतून थोडंसं सेट झालं की मगच अर्धा अर्धा मिनिट थांबून थांबून सँडविच मेकर तीन चार वेळा आलटून पलटून चांगलं भाजून घ्यायचं आहे.
चला आता हे भाजलेत का हे चेक करूया. हे पहा, या बाजूने तर हे छान भाजलेत व दुसऱ्या बाजूनेही चेक करू. तर या बाजूनेही पहा हे छान भाजलेत. आता गॅस बंद करू. तर असं खमंग भाजल्यानंतर याला हव्या त्या आकारात चिरून गरमागरम खा. हे खायला कोणत्याही चटणीसोबत खूपच टेस्टी लागतात. मग असे वरून क्रिस्पी आतून तितकेच जाळीदार मऊ लुसलुशीत मस्त असे इडली सँडविच एकदा नक्की बनवून पहा. तसेच आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.